नमस्कार, तुम्ही पाहतात मुंबई वॉच. व्यसनाच्या आहारी जाऊन रिक्षा चोरी करणाऱ्या आरोपीला नवघर पोलिसांनी केली अटक. सात रिक्षा हस्तगत करण्यात पोलिसांना आले यश. पत्रकार परिषदेत माहिती देताना पोलीस उपायुक्त प्रकाश गायकवाड.
नवघर पोलीस स्टेशनला दिनांक एकोणावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी गुन्हा क्रमांक एकशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक चोवीस रिक्षा चोरीचा गुन्हा दाखल झालेला होता. फिर्यादीने दिवसभर काम करून रात्री रिक्षा स्टँडवर लावलेली होती. तर त्यानंतर त्याची रिक्षा चोरीला गेली. रिक्षा चोरीला गेल्यानंतर त्याने पोलीस स्टेशनला एफ आय आर दाखल केली. एफ आय आर दाखल झाल्यानंतर नवघर पोलीस स्टेशनच्या टीमने याबाबत सखोल तपास केला. संबंधित परिसरातील जे काही C C T V footage available असतील त्या सी सी टी व्ही फुटेजचं विश्लेषण केलं आणि त्या विश्लेषण केल्यानंतर आपल्याला असं आढळून आलं की आरोपी शशिकांत मल्लेश कामनोर हा त्या भागात सातत्याने येत होता आणि रिक्षांची त्याने चोरी केलेली आहे. तर याबाबतीत तपास करून त्याला आपण मुंबईच्या हद्दीतनं अटक केली. अटक केल्यानंतर इंट्रोगेशनमध्ये त्याच्याकडनं इतर गुन्ह्यांची सुद्धा उकल झाली. साधारणतः सात गुन्हे जे आहे, सात गुन्ह्यांची उकल झालेली आहे. सहा गुन्हे जे आहे नवघरच्या हद्दीतले आहे आणि मुंबईच्या हद्दीतले पण गुन्हे आहे. त्यातल्या ज्या ॲटो होत्या त्या ॲटोसुद्धा आपण सर्व जप्त केलेल्या आहेत.
सर, या अगोदर देखील नवघर पोलिसांनी अशाच रिक्षा विक्री करणाऱ्या चोरी करणाऱ्यांच्यावर कारवाई केली होती. वारंवार या घटनेमध्ये वाढ होत आहे. पोलिसांकडून अशा काही वेगळ्या उपाययोजना करण्यात येणार आहेत का? नाकाबंदीसारख्या गोष्टी होत नाही आहेत, त्या संदर्भात पोलिसांचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
आमच्याकडे आता मी चार्ज घेतल्यानंतर या गोष्टींचा आढावा घेतला आहे. त्यामध्ये आपण संपूर्ण शहरामध्ये गुन्ह्यांचं क्राईम मॅपिंग करतोय. म्हणजे कुठल्या भागामध्ये कुठल्या वेळेमध्ये कुठल्या प्रकारचे गुन्हे होत आहे. जसं रिक्षाचं चोरी असेल, टू व्हीलर चोरी असेल, मोबाईल चोरी असेल, घरफोडी असतील किंवा चेन स्नॅचिंग असतील, कुठल्या वेळेत कुठल्या ठिकाणी कधी होतात याच्याबाबत संपूर्ण विश्लेषण आम्ही करतोय. ते लवकरच पूर्ण होईल आणि त्यानुसार त्या ठिकाणी आमच्या पेट्रोलिंगच्या मोबाईल असतात, बीट मार्शल्स असतात, त्याचप्रमाणे नाकाबंदी, पायी पेट्रोलिंग, त्यानंतर फिक्स पॉईंट अशा पद्धतीचं वेगळं नियोजन जे आहे त्या संबंधित एरिया ज्या ठिकाणी जास्त चोऱ्या होतात किंवा गुन्हे होतात त्या ठिकाणी केलं जाणार आहे.
ज्या आरोपींना अटक केलेली आहे, या अगोदर त्यांनी अशा प्रकारचे गुन्हे कुठे केलेले आहेत, त्या संदर्भात काही माहिती मिळाली आहे?
आता नुकतंच त्याला अटक केलेलं आहे, त्याबाबतचा अधिक तपास सुरू आहे.
सर, चोरी रिक्षा चोरी करून काय?
काय करत होते त्या रिक्षा?
आरोपी हा व्यसनी आहे आणि रिक्षा चोरी करून त्याच्याकडे जे व्यसन करण्यासाठी जो पैसा लागतो तो पैसा मिळवण्यासाठी त्या रिक्षा चोरीचा उपयोग करत होता.
विकत होते की काय काही लोकांना भाड्याने चालवून कसं काय?
तो भाड्यासाठी वापर करायचा, पेट्रोल त्यातलं किंवा गॅस जे आहे ते संपल्यानंतर तो रिक्षा सोडून द्यायचा आणि परत दुसरी रिक्षा चोरायचा.
सर, आरोपीची पार्श्वभूमी काय? तो राहणारा कुठचा आहे मूळचा आणि त्याची त्याच्यावर काही गुन्हे दाखल आहेत का?
मूळचा कर्नाटकचा आहे आणि तो सध्या तरी मुंबईतच राहतो आणि त्याच्यावरच्या गुन्ह्यांचा इतर काही रेकॉर्ड आहे का याबाबत तपास सुरू आहे अजून.
किती रिक्षा जप्त केले, कितीचा मुद्देमाल आहे?
सात रिक्षा जप्त केलेला आहे. सात लाख एकोणसत्तर हजाराचा सध्याच्या किमतीनुसार हा मुद्देमाल आहे.
आणखी काय वाढू शकतं का म्हणजे आरोपी?
त्याबाबत इंटरोगेशन आरोपीला सुरू आहे, कारण हे लेटेस्ट फक्त या वर्षीचेच गुन्हे आहे, मागच्या वर्षीचे पण किंवा यापूर्वीचे पण काही गुन्हे आहे का याबाबत तपास सुरू आहे.